दर्शन आला आणि दर्शन घेतलं आणि आता तुम्ही दर्शन तर मागच्या वर्षी पण घेतलं होतं परंतु काही लोक का या वर्षी आलेली होती या वर्षी या वर्षी काही नवे नेते काही नवे नेतेही आले तुम्ही तर रेग्युलर रे येतो हा येस बरोबर ना आम्ही तर अनेक वर्षापासून येतो पण यावर्षी काही लोक नवीन पाहिले नवीन लोक पाहिले आनंद झाला चांगलाय उद्धव ठाकरे कोणाला साखड घातलं बाप्पाला साखडं घालण्याची आवश्यकता लागत नाही त्याला सगळं माहित आहे मी एवढंच नेहमी सांगतो या महाराष्ट्रावरची सगळी विघ्न दूर कर आणि नेहमी सांगतो आपला बळीराजा म्हणजे अन्नदाता शेतकरी याला सुखी ठेव चांगला पाऊस पडतोच आहे चांगलं पीक येऊ दे उदंड पीक येऊ दे आणि त्याची उन्नती आणि प्रगती होऊ दे आणि लाडक्या बहिणी पण आमच्या सगळ्या लाडके भाऊ ज्येष्ठ आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला समाधान आनंद त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे हे बाप्पाला सांगितलं आणि जे कोणी दुःखी असतील त्यांना सु साहेब असं आहे की साहेब राज ठाकरेंकडून तुम्हाला नेहमी आमंत्रण असतं मग गणपती असेल किंवा स्नेहभोजन असेल तुम्ही यंदा काही त्यांना बोलवलं आहात का स्नेहभोजनासाठी तुम्ही काही आमंत्रण दिलं आहात आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत हे बंद आहेत अशा भेटी गाठीमधूनच अशा भेटी काही राजकीय अर्थ काढून आणि बघा सगळंच सांगायचं असतं का तुम्हाला राजकीय बात राज थोडा तर आहे ना पण तुम्ही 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 काही तुम्ही स्नेह भोजनाचं आमंत्रण दिलं आहे का स्ने आमचा आहे आणि स्नेह असल्यामुळे भोजनही होईल पाटील मुंबई आहेत उद्या मोठ्या प्रमाणात बावीस वर्षानंतर आले या भेटीकडे कसं बघायचं राजकीय दृष्ट्या बघा मी सांगितलं ना आम्ही तर आम्ही तर येतच रेग्युलर आता काही लोक नवीन यायला लागले चांगलं आहे गणपती बाप्पांनी सगळ्यांना सुबुद्धी देऊ दे ना पण साहेब आणि काय बाकी काय भेटीकडे काय बघायचं साहेब पण त्यांच्यातल्या भेटी गाठी अलीकडे वाढता आहेत तिसरी वेळ आहे की ज्यात ते आले चांगलं आहे ना चांगलं आहे चांगलं आहे साहेब म्हणजे अदखल पात्र <laughs> लोक दखल घ्यायला लागले चांगली गोष्ट आहेत अरे बाबा ऐका कुठलंही कुटुंब कुटुंबीय परिवार एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे त्याचा आनंद सगळ्यांना व्हायला पाहिजे आणि त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांना शुभेच्छा नाही पण शुभेच्छा पण फडणवीस असं म्हणाले फडणवीस असं म्हणाले की दोन्ही भावांना सुबुद्धी दिलेली आहे आणि ती सुबुद्धी कायम राहो ते एकत्र कायम राहू बंद मी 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 गणपती बाप्पा सगळ्यांना सुबुद्धी द्यावी सद्बुद्धी द्यावी आणि त्याच्यातच सगळ्यांचं कल्याण आहे ओके आणि बाकी काय हिंदी सरे हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे आप आज राय ठाकरेजी से मिलने आए थे नहीं लोग पहली बार यहां पर मिलने आए थे लेकिन आप राज ठाकरे जी के गणपति उत्सव में हम लोग कई सालों से यहाँ आ रहे हैं वैसे आज भी आए हैं दर्शन लेने के लिए और हमारे जो संबंध है एक दूसरे के घर जाना आना और उसके वैसे गणपति में आए हुए हम हम लोग तो बराबर आ रहे हैं लेकिन कुछ लोग पहली बार दिख, दिखाई दे रहे हैं, ये भी अच्छी बात है और सभी को गणपति बापा ने देवे इसमें सबकी भलाई है तो अच्छा है ये माहौल गणपति बापा का जो है ऐसे महाराष्ट्र में तो बहुत इसमें सब लोग एक दूसरे के घर जाते हैं कुछ पुराने आना जाना रहता है कुछ नए नए आते हैं तो अच्छा है स्थानीय निकाय चुनाव के चलते कोई राजनीतिक गठबंधन होने की चर्चा या... हमारी तो महायुति है ना अभी महायुति हमारी है महायुति हमारी है इसमें अभी कोई अभी आज के गणपति दर्शन में कोई राजकीय चर्चा नहीं हुई है और सब आपको कैसे बताये? कुछ राज राज तो रहने <laughs> आहे बघा मी तुम्हाला सांगतो कि कुटुंबीय आणि परिवार कुठलाही एकत्र येत असेल तर चांगली बाब आहे आणि म्हणून गणरायाने सगळ्यांना सद्बुद्धी सुबुद्धी देव असं काय महाराष्ट्रात मध्ये ही आपली संस्कृती आहे आपलं परंपरा आहे धन्यवाद मगाशी मगाशी बोलता बोलता बोलताना बोलला की ही की बात आहे तर ही राज की बात काय नेमकी अरे बाबा राजसाहेबांकडे आलो ना मी <laughs>